शिवशरणार्थ मित्रांनो, आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी प्रदोष व्रत आहे. कार्तिक मास, शुक्ल पक्ष. मित्रांनो, अशा वेळी अचानक औषध आले असता उपवास करून माळेविना शिवमंत्र जप सतत करा. मंदिरात जाताना आपल्यासोबत काही पूजा साहित्य घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी रक्कम दानपेटीत टाकणे. मंत्राचे हवन आपण नव्याने सुरू करू शकता. आज ब्रह्मचर्याचे पालन करा. लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास वा महानैवेद्य खाऊ घाला. सूर्योदयापासून प्रदोषकाळीची पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. उपवास काळात फळे वा फळांचा रस, दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून शिवमंत्राचा वा गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर मानसिकरित्या जपत राहा. कामक्रोध विषय सेवन करू नका. दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त करा किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राण प्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू, देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा. 108 शिवनामावलीचा उच्चार करून एक वा 108 बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण करण्याची गरज नाही, जर ते दोन वा तीन वेळा आपल्या इष्टलिंगाची पूजा विधिवत रुद्राभिषेकयुक्त करत असतील तर. शिवाय सदर इष्टलिंग दीक्षा विधिवत गुरुकडून मिळालेले असेल तर, अन्यथा ते सामान्य शैवामध्येच मोडले जाणार. ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा. प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवध्यान धारणा करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठण करा. शिवलीलामृत व शिवपुराण ग्रंथातील एखादा अध्याय पठण करा. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.